चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं KT-Sprdha या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आपण भारतीय राज्यघटनेने काय केलेलं आहे की काही इतर देशाच्या राज्यघटनेमधून काही तत्व, काही अनुकरण स्वीकारलेलं आहे, त्याबद्दल आपण थोडक्यातून परीक्षाभिमुख पद्धतीनुसार माहिती घेणार आहोत. तर प्रथम पहा, आपण काय केलेलं आहे, आपण तीन पार्ट केलेत. तीन पार्टमध्ये एक लेफ्ट म्हणजे डाव्या साईडचा भाग आणि एक उजव्या साईडचे दोन भाग एकातच टाकलेत, पाहून घ्या चला. तर संघसूची जी आहे आपण कॅनडाकडून घेतलेली आहे आणि प्रस्तावनेची भाषा जी आहे आपण USA कडून घेतलेली आहे प्रस्तावनेची भाषा. राज्यपाल हे पद आपण कॅनडा या राष्ट्राकडून घेतलेलं आहे. नियोजन म्हणजे जे काही की पंचवार्षिक योजना आपण रशिया या राष्ट्राकडून घेतलेलं आहे. संघराज्य US आणि UK. संघराज्य म्हणजे काय, तर आपले जे काही घटक राज्य आहेत, जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत, ज्याचं डिवायडेशन प्रशासकीय दृष्टिकोनातून सुकर व्हावं या उद्देशातून संघराज्याचं नियोजन कोणाकडून घेतलेलं आहे, आपण अनुकरण केलेलं आहे, तर US United state म्हणजे अमेरिका, UK म्हणजे युनायटेड किंगडम. त्याच्यानंतर मूलभूत कर्तव्य, कर्तव्य म्हणजे काय की आपण राष्ट्रध्वजाचा सन्मान राखला पाहिजे, राष्ट्रगीताचा सन्मान राखला पाहिजे, सार्वजनिक मालमत्तेचं संरक्षण केलं पाहिजे, असे बरेच काही कर्तव्य आहेत. काय म्हणते राज्यघटना का कर्तव्य आणि हक्क हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुम्हाला हक्क जर पाहिजे असेल तर तुमचं कर्तव्य पण तितकंच महत्त्वपूर्ण ठरतं. तर आणीबाणी जी आहे तर आपण जर्मनीकडून घेतलेली आहे. आणीबाणी तीन आहेत आणीबाणी, राज्य आणीबाणी, राष्ट्र आणीबाणी आणि जी काही आर्थिक आणीबाणी. तर ह्या तिन्ही आणीबाणी आपण जर्मनीकडून घेतलेल्या आहेत. उपराष्ट्रपती पद हे अमेरिकेकडून घेतलेलं आहे आपण, जे उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात मित्रांनो.
तर महाभियोग पद्धत ही अमेरिकेकडून घेतलेली आहे. महाभियोग म्हणजे काय, तर अविश्वासाचा ठराव मांडण्याची जी प्रक्रिया तिला महाभियोग पद्धत असं म्हटलं जातं, जी की आपण कोणाकडून घेतलेली आहे? US अमेरिकेकडून घेतलेली आहे, युनायटेड स्टेटकडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी तत्त्व आहेत, जी माणुसकीला फार म्हणजे माणसाच्या आयुष्याला, माणुसकीला फार मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्वपूर्ण ठरतात, ती फ्रान्सची तत्त्व स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. त्याच्यानंतर मित्रांनो गणराज्याची पद्धत आहे. गणराज्य पद्धत म्हणजे भारत एक गणराज्य राष्ट्र आहे, प्रजासत्ताक राष्ट्र. इथे राष्ट्रपती हा नामधारी जरी असेल तरी तो जनतेकडून निवडला जातो. जनतेकडून म्हणजे कसं, जनतेने निवडलेल्या प्रतिनिधीकडून निवडला जातो, म्हणजे जनतेकडून निवडला जातो. एका कोणत्या राजघराण्याची सत्ता नाही आपल्यावर, म्हणून ते गणराज्य आहे भारत. ही गणराज्य पद्धत आपण कोणाकडून स्वीकारली आहे? फ्रान्सकडून स्वीकारलेली. आणि राज्यसभेची निवडणूक कोणाकडून स्वीकारलेली आहे? राज्यसभेची निवडणूक मित्रांनो आपण दक्षिण आफ्रिकेकडून स्वीकारलेली. आता राज्यसभेची निवडणूक म्हणजे कसं, राज्यसभा आणि लोकसभा संसदेचे दोन सभागृह आहेत, तर राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे, हे कधीही विसर्जित होत नसतं. त्याच्यानंतर मित्रांनो समवर्ती सूची जी आहे, जसं की केंद्रसूची आहे, संघसूची आहे, राज्यसूची आहे, हे समवर्ती सूची आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे, ऑस्ट्रेलिया. आणि संसदीय शासन पद्धती, आपली जी शासन पद्धती आहे संसदीय शासन पद्धती आहे, ज्याला लोकशाहीची जननी म्हणतात, त्या इंग्लंड देशाकडून आपण घेतलेली आहे. किती अतिशयोक्ती पहा, जी जगात लोकशाहीची जननी म्हणून ओळखलं जाणार इंग्लंडनं अख्ख्या जगावर राज्य केलेलं आहे, वसाहतवाद निर्माण केलेला आहे. समाजवाद जे आहे, साम्यवाद जे आहे, ही प्रक्रिया आपण रशियाकडून घेतलेली आहे. नेहरू समाजवादाचे फार मोठे पुरस्कर्ते होते असं पण म्हटलं जातं. मूलभूत हक्क अमेरिकेकडून आणि फ्रान्सकडून घेतले जातं. मी तुम्हाला काय म्हटलं, मूलभूत कर्तव्य आणि मूलभूत हक्क हे एकाच नाण्याच्या काय आहेत, दोन बाजू आहेत. तुम्हाला हक्क पाहिजे असेल तर कर्तव्य बजवावी लागतात. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करायचं नाही, देशाचं नुकसान होईल असं करायचं नाही, राष्ट्राचं नुकसान होईल असं काही करायचं नाही, देशाचा अपमान होईल असं काही करायचं नाही, बदनामी होईल असं काही करायचं नाही. हे मूलभूत कर्तव्य आहेत. हक्क बजावू शकतो आपण. हक्क माझा हे हक्क आहे, माझा ते हक्क आहे, पण तुझं हे पण कर्तव्य आहे, ते पण महत्त्वाचं ठेवून दे बाबा. पुढे आहे घटना दुरुस्तीची पद्धत आहे, कलम 368 नुसार आपण आहे दक्षिण आफ्रिकेकडनं घेतलेली आहे घटना दुरुस्ती पद्धत, कलम 368 दक्षिण आफ्रिका. सॉरी, एक मुद्दा विसरला आपल्याला, ते बघा मार्गदर्शक तत्वे ज्या आयर्लंडमधून म्यानमार या ठिकाणी, आयर्लंड आणि म्यानमार या देशातून घेतलेली आहे. म्यानमारच्याच वांदे झाले, लष्करी सत्ता आहे तिथे. पुढे घ्या घटना दुरुस्ती पद्धत, सॉरी झालं, चला. न्यायालयीन पुनर्विलोकन अमेरिकेकडून घेतलेलं आहे. केंद्रीय तरतुदी कॅनडाकडून, राष्ट्रपतीचे स्थान आपण इंग्लंडकडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर राज्यसभेवर 12 सभासद नेमणे आयर्लंडकडून घेतलेले आहे. राज्यसभेकडून 12 सभासद हे कोणते असतात? ते कला, क्रीडा, सांस्कृतिक, समाजसेवा, राष्ट्रसेवा, देशसेवा, काही काही वैद्यकीय सेवा, 12 लोकांची राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून निवड केली जाते. त्याच्यानंतर मित्रांनो, राष्ट्रपती निवडणूक पद्धती आयर्लंडकडूनच घेतलेली आहे आपण. सर्वोच्च न्यायालयाचे क्षेत्र जे आहे आपण कॅनडाकडून, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लादायी अधिकार क्षेत्र कोणाकडून घेतलेलं आपण? कॅनडाकडून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, कायद्याने प्रस्थापित प्रक्रिया ही जपानकडून घेतली आहे आणि संसदेचं संयुक्त अधिवेशन आपण कुठून घेतलेलं आहे? ऑस्ट्रेलियाकडून घेतलेलं आहे. याच्यातला प्रत्येक प्रश्न परीक्षेला कोण्या ना कोण्या शिफ्टला पडू शकतो, त्याच्यामुळे एकही मुद्दा न विसरता वाचून घ्यायचा. काही एक ठळक ठळक इथं रिकामी जागा होती म्हणून रिकामा पेज दाखवण्यासाठी काहीतरी ठळक मुद्दे द्यावे. तर हे जे खाली मी डार्क निळ्या पेन लिहिलेले ते मुद्दे मी व्यवस्थित एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण आता रिकामी जागा सोडण्यापेक्षा मी म्हटलं चला तुम्हाला इथे काहीतरी चांगले मुद्दे द्यावा रिकामी जागा सोडण्याऐवजी, म्हणून हे मुद्दे टाकलेत. तरी एक बोनस म्हणून घ्या. राज्यसभेवर सर्वाधिक प्रभाव राज्य घटनेवर सर्वाधिक प्रभाव 1935च्या कायद्याचा आहे. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा मित्रांनो आपला 1947चा. भारतीय सरनाम्यास घटनेचा काय म्हणतात? आत्मा म्हणतात. सरनामा घटनेच्या सर्वात शेवटी स्वीकारलेला आहे आणि सरनाम्याचा सर्वप्रथम वापर अमेरिका या देशाने केलेला आहे. मसुदा समितीची निर्मिती 29 ऑगस्ट 1947ला केलेली आहे आणि राजमुद्रेला घटना समितीची मान्यता 26 जानेवारी 1950ला मिळालेली आहे. तर अशा पद्धतीने KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती भारतीय राज्यघटनेचा आपण अभ्यास केलेला आहे. आपण GKचा प्रत्येक विषय आपण हाताळणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला भेट द्या एकदा बघा.